श्री स्वामी समर्थ आज शनिवार पंधरा जून दोन हजार चोवीस ज्येष्ठ कृष्ण नवमी चंद्राचं भ्रमण कन्या राशीच्या उत्तरा नक्षत्रामध्ये आहे दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे युट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा बघूयात बारा राशींचं राशी, राशी भविष्य मेशरास मेष मेष राशी कन्या राशीच्या उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे महत्त्वाचे आर्थिक निर्णय आज सावधपणे घ्यावेत नवीन योजना राबवत असताना विशेष दक्षता बाळगावी हितशत्रूंच्या कारवाया आज वाढण्याची शक्यता आहे वृषभरास वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा पांढरा आहे वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं नक्षत्रामधील भ्रमण भाग्य वृद्धी करणार आहे आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरेल महत्वपूर्ण आणि प्रलंबित कामांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा आजचं ग्रहमान हे तुम्हाला व्यावसायिक कौटुंबिक आणि सामाजिक स्थिरता देणारं ठरेल मिथुन रास मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कौटुंबिक सौख्य देणार आहे कुटुंबाशी निगडीत अडी अडचणी सोडवणामध्ये तुम्हाला यश येईल महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत नोकरीमध्ये आज तुम्हाला मोठे अधिकार आणि मान सन्मान प्राप्त होतील नवीन जबाबदाऱ्या तुम्ही उत्तम पद्धतीने पार पाडू शकल कर्करास कर्कराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे कर व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे महत्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील नवीन योजना राबवण्याकडे तुमचा कल राहील आजचा दिवस हा तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारा ठरू शकतो सिंहरास सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभरंग पिवळा आहे सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला लाभ आहे आर्थिक स्थिरता कौटुंबिक सौख्य आणि सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल महत्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा आजचा दिवस हा तुम्हाला सर्वांगीण प्रगतीच्या दृष्टीनं अनुकूलता दर्शवणार आहे कन्या रास कन्या राशीच्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग राखाडी आहे कन्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तर नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला उत्तम लाभ देणार आहे महत्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा गेल्या काही दिवसांपासून ज्या आर्थिक स्थिरतेसाठी तुम्ही जटत होतात प्रयत्न करत होतात आज ती स्थिरता तुम्हाला प्राप्त होईल आजचा ग्रहमान तुम्हाला अनेक अर्थानं लाभ देणारा ठरेल नोकरदार मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो बदली बढती किंवा पगारवाढीशी संबंधित अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला वरिष्ठांचं सहकार्य प्राप्त होईल तुळरास व्यक्तींसाठी आजचा केशरी आहे तुळ व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होण्याची शक्यता आहे कम्युनिटी मार्केट शेअर्स मध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींनी विशेष दक्षता बाळगावी आर्थिक प्रलोभनांना आज तुम्ही बळी पडू नये वृश्चिक रास वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग नारंगी आहे वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला तुम्हाला उत्तम लाभ नवीन योजना आज आणि महत्वाकांक्षी योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल आर्थिक स्थिरता कौटुंबिक सौख्य आज तुम्हाला प्राप्त होईल परदेशाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणाऱ्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष महत्वपूर्ण जाईल धनुरास धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे आजचा दिवस हा अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो व्यावसायिक स्थिरता कौटुंबिक सौख्य आज तुम्हाला प्राप्त होईल विद्यार्थी आणि गृहिणींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवणार आहे परदेशामध्ये शिक्षण घेण्याची ज्या विद्यार्थ्यांची महत्वाकांक्षा आहे त्यांनी आज प्रयत्न करावेत येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला यश लाभेल मकर राश मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे भाग्यकारक ग्रहमानाचा आज तुम्हाला लाभ होईल महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेल्या आर्थिक अडीअडचणी सोडवण्यामध्ये आज तुम्हाला यश येईल आजचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल कुंभरास कुंभराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे कुंभराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे आरोग्याच्या लहान तक्रारींकडेही आज दुर्लक्ष करू नये ज्येष्ठ मंडळींनी आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल मीनरास मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे मीनराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं उत्तरा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल नवीन योजनांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला अतिशय महत्वपूर्ण दिवस आहे आज केलेलं नियोजन तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये उत्तम लाभ देणारा ठरेल